नमस्कार मैत्रिणींनो, आज मी दोन वस्तूपासून केसांच्या समस्यांसाठी एक छान तेल बनवणार आहे. केस गळतीसाठी आपलं आज खूप समस्या आहे, त्यामुळे मी इथे दोन कांदे घेतलेत आणि एक पॅराशूट तेल घेतले. तुम्हाला त्यामध्ये दुसरं ॲड करायचं असेल तर करू शकता, मेथीची दाणी, जास्वंदीचे फूल, कढीपत्ता, पण मी फक्त कांद्याचं तेलच, कांदेच यूज करते त्यामध्ये. कांदे इथे छान आपण असे बारीक कापून घ्यायचे. कांदे कापून झालेत. आता आपण पॅराशूट तेल एका स्टीलच्या भांड्यामध्ये ओतून घेऊ. कांद्याचं तेल जे आहे ते आपल्याला थोड्या प्रमाणातच बनवायचं आहे, जसं लागेल तसं. हे एक महिना पुरते. आता तेल गरम झाले, त्यात कांदा टाकून द्यायचा आहे. आता कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत उकळायचा. आता आपला कांदा छान लालसर आणि ब्राऊन कलरचा झाला आहे आणि आपलं तेल तयार झालं आहे. आता हे थंड झालं आहे. मी काचेच्या बरणीत हे गाळणीने गाळून घेते. हप्त्यातून दोन दिवस तुम्हाला याचा वापर करायचा आहे. अगदी मुळाशी, केसांच्या मुळाशी हे तेल लावायचे आणि थोडी हलकीशी मालिश करायची.